स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सतत वाढ होत असून सध्या नदीची पातळी 62 फूट 2 इंचांवर पोहोचली आहे. गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असून सकाळपासून पावसानं थोडी विश्रांती घेतली असली तरीही धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच असल्यानं पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. राधानगरी आणि कोयना धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. या धरणांमधून होणारा पाण्याचा विसर्ग थेट पंचगंगा नदीत येत असल्यानं नदीची पातळी झपाट्यानं वाढत आहे. सध्या इचलकरंजी शहरातल्या नदीकाठच्या नागरी वस्तीत पाणी शिरण्याची शक्यता असल्यानं प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेतली आहे. नदीकाठच्या परिसरात प्रशासनानं गस्त वाढवली असून आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर सकाळपासून पावसानं थोडी विश्रांती घेतली असल्यानं पाणी कमी होण्याची शक्यता महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं वर्तवली आहे. तर पंचगंगा नदी तीरावर असलेल्या लहान पुलावर पाणी आल्यानं सध्या तो पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यावरील सर्व वाहतूक ही मोठ्या पुलावर वळवण्यात आली आहे. याशिवाय नदीकाठावर असलेल्या वरद विनायक गणपती मंदिरात पुराचं पाणी आल्यानं मंदिर दर्शनासाठी बंद करण्यात आलं असलं तरी मंदिरातील गणेश मूर्ती बाहेरच्या परिसरात दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. तसंच परिसरातील इतर लहान मोठी मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. पंचगंगा स्मशानभूमीमध्ये देखील पुराचं पाणी शिरल्यानं अंत्यसंस्कार करण्याचं सर्व साहित्य पाण्याखाली गेलं असून प्रशासनाकडून अंत्यसंस्कारासाठी शहापूर इथली स्मशानभूमी नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. दरम्यान महापालिकेकडून सर्व आवश्यक उपाययोजना हाती घेण्यात आल्या असून पाणी नागरी वस्तीत शिरल्यास नागरिकांचं स्थलांतर करण्यासाठी विशेष पथकं सज्ज ठेवण्यात आली आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत सूचनांवरच विश्वास ठेवावा असं आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख संजय कांबळे यांनी सांगितलं.
गेले 2 ते 3 दिवस झालं भारतीय हवामान अंदाजानं आपल्याला रेड अलर्ट दिला होता.
त्यामुळं पंचगंगा नदीची पाण्याची पातळी झपाट्यानं वाढलेली आहे. तर इचलकरंजी महानगरपालिकेनं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पंचगंगा नदीवर या ठिकाणी यांत्रिक बोट व फायर फायटर व जवान व स्वयंसेवक या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि वाहतुकीसाठी जुनाही बोल बंद केलेला आहे. आता आजची जर लेवल बघितली तर 62.2वर आहे आणि आमची जी इशारा पातळी आहे ते 68वर आहे आणि 71वर धोका पातळी आहे. तरी 5 ते 6 फूट वाढलं तरी आपल्याला नागरिक वस्तीमध्ये पाणी शिरू शकतो. पण आज जरा पावसानं उसंती दिल्यामुळे जरा नागरिकांच्यात जे घाबराट होती ते आता जरा नाहीशी झालेली आहे. आणि कोणत्याही प्रकारचं जर असा पूर आला तरी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त मॅडम पल्लवी पाटील यांनी पूर्ण या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना व सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत.